ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुद्ध विहार हे खाजगी मालमत्ता असताना देखील उल्हासनगर महापालिकेने समाज मंदिराच्या नावाखाली लाखो रुपयांचा निधी मंजूर करून बुद्ध विहारांना समाज मंदिर घडवण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नागसेन सूर्यवंशी यांनी केलाय. विशेष म्हणजे दुरुस्तीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. उल्हासनगर कॅम्प नंबर 3च्या हिराघाट परिसरात 3 बुद्ध विहार आहेत. हे तीनही विहार खाजगी मालमत्ता आहे असं असताना देखील तेथील लोकप्रतिनिधींनी समाज मंदिराच्या नावाखाली उल्हासनगर महापालिकेतून दुरुस्तीच्या नावाखाली तब्बल 65 लाखांचा निधी मंजूर केला. विशेष म्हणजे लुंबिनी बुद्ध विहार हे 8 बाय 8 एरिया असून यासाठी 20 लाखांचा निधी मंजूर झाला. ते काम 5 लाखाच्या आत होणं अपेक्षित आहे. तसेच पंचशील बुद्ध विहार हे 40 बाय 20चा एरिया असून यासाठी 20 लाखांचा निधी मंजूर आहे. तसेच जेतवन उन्नती मंडळ संचलित बुद्ध हे 20 बाय 100 एरियात असून यासाठी 25 लाखांचा निधी मंजूर झालाय. दरम्यान दुरुस्तीच्या नावाखाली हा भ्रष्टाचार असून बुद्ध विहार हे समाज मंदिर घडवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप नागसेन सूर्यवंशी यांनी केलाय. महापालिका आयुक्तांनी तात्काळ सदरच्या कामासाठी चौकशी करावी आणि हा भ्रष्टाचार उघड करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नागसेन सूर्यवंशी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आहे ग्रामीणचा. आमच्या या वार्डामध्ये हे जे जे समाज मंदिर म्हणून यांनी महानगरपालिकेने जो 20 लाखाचा फंड ह्या समाज मंदिराला पास केलेला आहे, हे समाज मंदिर ही खाजगी मालमत्ता आहे. शासनाचा नियम आहे की खाजगी मालमत्तांना निधी देता येत नाही. असं असताना ह्या 10 बाय 10च्या बुद्धविहाराला समाज मंदिर घडवून आणण्यासाठी शासनाने 20 लाखाचा फंड मंजूर केलेला आहे. आणि सर्वात विशेष महत्त्वाचं हे की या समाज मंदिराला, जे समाज मंदिर ते सांगताय, या बुद्धविहाराला डागडुजीची किंवा रिपेरिंगची किंवा कुठल्याही प्रकारचं काम करण्याची काही गरज नसताना देखील मनपाने याला परस्पर निधी मंजूर केला 20 लाखाचा. याबाबत आम्हाला जेव्हा खबर प्राप्त झाली, माहिती मिळाली, माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही माहितीच्या अधिकाराचा अर्ज दाखल करून याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मनपाने माहिती नाकारली म्हणून आम्ही अपिलात गेलो. तेव्हा मनपाने आम्हाला आज हा आदेश दिलेला आहे की समाज मंदिर हे समाज महानगरपालिकेच्या जागेवरच बनण्यात यावं. जो लाखो रुपयाचा जो निधी आहे या ठिकाणी हा मनपाचा लाखो रुपयाचा निधी, मालमत्ता करधारकांचा करांचा जो पैसा जो आहे हा अशा प्रकारे ठेकेदार आणि मनपाचे काही अधिकारी आणि काही लोकप्रतिनिधी हा तो निधी हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हे जे लोकेशन होते कोणी पास केलं आणि महानगरपालिकेकडून कोणी निधी पास केलं?
हे लोकेशन म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधीचे आहे, त्या लोकप्रतिनिधीच्या मार्फत हा निधी मंजूर झाला गेला आहे असं आम्हाला मनपाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की सर, संबंधित जागेवर तुमचा मनपाचा कुठलाही व्यक्ती, कुठलाही कर्मचारी इथे येऊन या जागेचा सर्वे झालेला नाही, मग हा निधी केलाच कसं काय मंजूर? म्हणे आम्हाला तसं काय माहीत नाही सर, तुमचा जर तसा आक्षेप असेल तर आम्ही यावर आमचा वार्ड अधिकारी पाठवू आणि संबंधित प्रकरणाची आम्ही खबर घेऊ, त्याचा अहवाल तयार करून हे काम आम्ही थांबवून घेऊ. आम्हाला जेव्हा काल कळलं काम चालू आहे तेव्हा काल आम्ही येऊन बघितलं तर काल आम्ही सांगितलं ठेकेदाराला की हे काम ताबडतोब थांबवावं, कारण नगरपालिकेचा त्याचा आदेश आहे. ठेकेदाराने आज आम्हाला विचारलं, आम्ही ठेकेदाराला आदेश दाखवले, ठेकेदार इथून काम सोडून आज पळून गेला.
एकंदरीत किती विहारासाठी आपण निधी पास
टोटल बघा सर, 3 बुद्धविहार आहेत. 10 बाय 10च्या बुद्धविहाराला 20 लाखाचा आणि एक 25 बाय 100चा जो 3 मजली आहे त्याला 25 लाखाचा, म्हणजे मुदत अजिबात नाही.
नाही, डागडुजीची गरज आहे का विहारासाठी?
ह्या विहाराला अजिबात गरज नव्हती, कारण खाजगी मालमत्ता आहे. खाजगी मालमत्ताला नियमानुसार निधी उपलब्ध करून देता येत नाही. त्याला समाज मंदिर म्हणून हे बुद्धविहार हडप करण्याचा मनपाचा प्रयत्न चालू आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
ह्याच्यामध्ये कोणी इन्व्हॉल्व?
ह्याच्यामध्ये मनपाचे काही कर्मचारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, कारण निधी हडप करतायत 20 लाखाचा, ज्याला 5 लाखाची गरज, 5 लाखाचा निधी खूप आहे, त्याला 20 लाखाची गरज कशाला? आणि आपण पाहू शकता की इथे कुठेही काम केलेलं नाही, फक्त टाईल्स काढलेत, टाईल्सवर फक्त सिमेंटचं काम करून त्याच्यावर टाईल्स बसवण्याचं काम चालू आहे, वरचं काम तसंच बाकी आहे, काही काम केलेलं नाही. मी आपल्याला दुसरं बुद्धविहार दाखवेल, आपण तिथे पाहावं. त्या बुद्धविहाराला देखील तेच खाजगी मालमत्ता आहे, तिथे देखील त्यांनी 25 लाखाचा निधी मंजूर केलेला आहे.
या संबंधी आपण आयुक्तांशी बोलून चर्चा करू.
आयुक्तांना आम्ही ऑक्टोबरमध्येच याबद्दल तक्रार दिली होती. आयुक्त साहेबांनी यावर, मनपाच्या आयुक्त साहेबांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही, म्हणून आम्ही यामध्ये माहितीच्या अधिकाराअंतर्गत गेलेलो आहोत. आमची मेहरबान आयुक्तांना विनंती आहे की मेहरबान आयुक्त साहेबांनी याची सखोल चौकशी करावी आणि सदरील भ्रष्टाचारात जे जे अधिकारी, जे जे लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत त्यांच्यावर मेहरबान आयुक्त साहेबांनी कायदेशीर आणि कठोर कारवाई करावी, ही माझी मेहरबान आयुक्तांना नम्र विनंती आहे.
Akash Sane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.